नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. खडकवासला विधानसभा मतदारसंघात आम्ही सोलापूरकर विचार मंच स्नेह मेळावा संपन्न. बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजित पवार यांच्या प्रचारार्थ खडकवासला विधानसभा मतदारसंघात आम्ही सोलापूरकर विचार मंच स्नेह मेळावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून करण्यात आला. या स्नेह मेळाव्याचे प्रास्ताविक राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा पुणे जिल्हा निरीक्षक समाधान काळे यांनी केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देशाच्या विकासासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी मतदारांनी उभे राहावे असे आवाहन केले. या प्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, माजी महापौर ॲडव्होकेट प्रसन्न जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख रमेश कोंडे पाटील, युवराज बेलदरे, विकास दांगट पाटील, पैलवान अप्पासाहेब आखाडे, खडकवासला विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष बाबा धुमाळ, महिला अध्यक्षा खडकवासला सुनीता दांगट, पुणे राष्ट्रवादी काँग्रेस शहर उपाध्यक्ष सुनील उर्फ चन्नाप्पा कलशेट्टी, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष संतोष पवार, बाळासाहेब कापरे, शैलेश चरवड, दिलीप नवले, सुधाकर जाधवर, बाबा पाटील, यश पाटील, जुबेर बागवान, वर्षा शिंदे, पूजा झेळे, महेश पाटील, राहुल पोकळे, नानासाहेब नवले, हेमंत दांगट, उद्योगपती S D Birajdar, O B C cell जिल्हा उपाध्यक्ष राजू थोरवे, सरचिटणीस किशोर कावरे, प्रकाश जाधव आदींसह आम्ही सोलापूरकर विचार मंचचे पदाधिकारी, महायुतीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी चन्नाप्पा कलशेट्टी, पुणे.
कार्यक्रमाला येणार नाही, कारण हा सगळा खर्च जेवढे माझे महाराष्ट्रात उमेदवार आहेत त्या उमेदवारावर विभागून जातो आणि त्याच्यातनं अडचणीला सामोरं जावं लागेल. तुम्ही आम्हाला बरं वाटण्याच्या करता सोफा लावता, परंतु त्या सोफ्याचा खर्च हा निवडणुकीच्या खर्चात जरी तुम्ही मोफत आम्हाला दिलं तरी निवडणुकीच्या खर्चात जातो. त्यामुळे शाली, त्याच्यामध्ये बुके बिके हे बंद करा, हाताने नमस्कार करा, ह्याच्यातच आम्हाला समाधान मी सुरुवातीला सांगतो, आता ज्यांनी आपल्या पुढं मार्गदर्शन केलं ते रुपाली चाकणकर, उमेश पाटील, रमेशराव धोंडे देशमुख, बाळासाहेब नवले, मारुती कुंद्रे, अक्रूशेठ कुदळे, विकास बाबा तांगड, राहुल पोकळे, सुधाकर राहुल जाधवर, दिलीप नवले, राजश्री नवले, युवराज बेलदरे, राजेंद्र थोरवे, संतोष पवार, स्वप्नील कलशेट्टी, जुबेर बागवान, किशोर बावरे, सतीश तांबोळी, बाबा पाटील, संतोष फरांदे, यशराज पाटील, सुनीता डांगे, जयश्री पोकळे, बाबा पाटील, सोनाली गाडे, वर्षा शिंदे, राजेंद्र थोरवे, आप्पा आखाडे, सुरेश पालवे, महेश पाटील, यशराज पाटील, प्रमोद भोसले, प्रवीण शिंदे, करीम शेख, हेमंत आगड, तसंच आमचे बाळासाहेब कापरे ज्यांनी पुढाकार घेऊन हा सगळा कार्यक्रम आयोजित केला, संजय हाके पाटील, समाधान काळे, सोलापूरचे पण पुण्यामध्ये काम करत असताना उपस्थित असणारे सर्व मान्यवर, जमलेले माझ्या समोरील प्रतिष्ठित सोलापूर नागरिक बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, निवडणुकीचा पहिला टप्पा देशाचा पार पडलाय, दुसरा टप्पा पार पडलाय, आता तिसरा टप्पा लवकरच पार पडला जाईल आणि ती आपली बारामती लोकसभा मतदारसंघाची सात तारखेला सकाळी सात ते सात मे संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान आहे. उन्हाची तीव्रता आहे, लोकांना त्रास होता कामा नये. माझ्या आधी बोलत असताना उमेशनी, रुपालीनं, आमच्या बाकीच्या समाजांनी काही इथं भूमिका मांडली. कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं आपण सगळे आला. उमेशने त्याचा उल्लेख केला की बहुतेक जिल्ह्यांमध्ये लोकसंख्या वाढते, परंतु सोलापूर एक असं शहर आहे, जरी ते बॉर्डरवरचं असलं तरी पाण्याच्या समस्या तिथं म्हणाव्या अशा सुटल्या नाही. रोजगार जो मिळायला पाहिजे तेवढा रोजगार तिथं मिळत नाही आणि त्याच्यामुळं आपलं स्वतःचं जीवन जगण्याच्या करता बहुतेक सोलापूरकर पुणे पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये येतात आणि स्वतःचे संसार करतात. आपल्यातले पण समोर बसलेले काही कामाधंद्याच्या निमित्तानं, काही नोकरीच्या निमित्तानं, काही व्यवसायाच्या निमित्तानं आले. काहींनी काही व्यवसाय अतिशय चांगले केलेले, त्याच्यातनं ते दोन पैसे कमवत आहेत. काही जण तिथं संघर्ष करतायत, प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढण्याचा प्रयत्न करतायत. अशा सगळ्या गोष्टी आहेत. आता निवडणूक पडल्यानंतर मतदाराला त्याचा मान सन्मान हा दिला पाहिजे.
तुम्ही मतदार म्हणून म्हणाल की बाबा आम्हाला काय फरक पडणार आहे, कुणी खासदार झालं काय, आमदार झालं काय, किंवा इतर ठिकाणी नगरसेवक नगरसेविका झेडपी सदस्य तालुका पंचायत सदस्य झालं तर काय, आमच्यात काय फरक पडणार आहे. मित्रांनो, ह्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा परिणाम हा तुमच्या एकंदरीत जीवनमानावर होत असतो. एक तर तुमच्या माझ्या देशाचा एकशे पस्तीस कोटी जनतेचा, चाळीस कोटी जनतेचा कारभार, एवढा मोठा आपला भारत देश आणि त्याच्यामध्ये असलेले अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, हे सगळे जाती धर्माचे लोक, प्रत्येकाचे सण वगैरे वेगवेगळे, प्रत्येकाची काही गोष्टी वेगवेगळ्या आणि त्या प्रकारे सगळे काम करत असतात. पण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं आपल्याला सगळ्यांना एकसंघ ठेवण्यात आलेलं आहे. अतिशय उत्तम संविधान, घटना चांगली बाबासाहेबांनी दिली, विचार चांगले बाबासाहेबांनी दिले. बाबासाहेब अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फार तज्ज्ञ अशा प्रकारची व्यक्ती होती. पण बाबासाहेब गेल्यानंतर बाबासाहेबांनी लिहिलेला संविधान, दिलेला घटना, त्या सगळ्याच्या बद्दल काही ना काही विरोधक बोलण्याचा प्रयत्न करतात. मी माझ्या तमाम सोलापूरकरांना सांगेन, महाराष्ट्रातल्या जनतेला सांगेन की बाबांनो, हे साफ चुकीचं आहे, दिशाभूल करणार आहे. देशाचे पंतप्रधान उद्याच्या एकोणतीस तारखेला रेसकोर्सला संध्याकाळी पाच वाजता सभा घ्यायला येणार आहे. त्यांचा मुक्काम त्या दिवशी पुण्यामध्ये आहे. माझी तुम्हा सोलापूरकरांना विनंती आहे की त्या दिवशी जरा वेळ काढून संध्याकाळी एकोणतीस तारखेला पाच वाज चार वाजेपर्यंतच रेसकोर्सच्या मैदानावर या आणि मोदी साहेबांचे विचार पण ऐका. आज देशामध्ये ऐंशी कोटी गरिबांना मोफत धान्य देण्याचा महत्वाचा निर्णय मोदी साहेबांनी घेतला आहे. गरीब वर्गाला परवडावं, त्यांना बोजा जास्त त्यांच्यावर येऊ नये म्हणून तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत देण्याचा निर्णय हा मोदी सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे. गॅस सिलेंडर त्या बाबतीमध्ये दिलेलेच आहेत. आमच्या शेतकऱ्याला सहा हजार ते आणि सहा हजार राष्ट्र आपलं युतीचं सरकार बारा हजार रुपये वर्षाला देण्याचं काम आम्ही करतो. त्याच्यामध्ये संजय गांधी निराधारची रक्कम वाढवली, श्रावणबाळ योजनेची रक्कम वाढवली, पाच लाख रुपयाचं विम्याचं संरक्षण दरवर्षी तुमच्या कुटुंबाच्या करता काही औषध पाणी आणि ऑपरेशन करायची म्हटलं तर ते देण्याचा निर्णय हा राज्य सरकारने पण घेतलेला आहे, केंद्र सरकारने पण घेतलेला आहे. मगाशी सांगितलं तसं महिलांना पन्नास टक्के बसच्या तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे. समजा इथून सोलापूरला जायला तुम्हाला दोनशे रुपये लागत असतील.